Hello everyone, welcome back. मी तनया तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर एक लॉंग व्हिडिओ मी चॅनलवरती पोस्ट करते. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो कुक विथ मीचा व्हिडिओ असणार आहे. सो जास्त उशीर न करता आपण डायरेक्टली सुरू करूयात. Let's get started, enjoy.
सगळ्यात आधी स्वयंपाकाची सुरुवात मी पोळ्यांनी करणार आहे. एकदा पोळ्या करून ठेवल्या की मग भाज्यानंतर फोडणी द्यायला सोपं जातं आणि वेळ कमी लागतो. त्याच्यामुळे मग इथे मी आधी त्याच्यासाठी पीठ चाळून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ घालून पाणी थोडं थोडं टाकत टाकत मी एक मऊ कणिक अशी मळून घेतली आहे. तर कणिक मळून तयार आहे आणि आता ही 5 ते 10 मिनिट मी रेस्ट व्हायला ठेवली आहे. तोपर्यंत बटाटे चिरून घेते मी बटाट्याच्या भाजीसाठी. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत आणि साल पण मी काढून घेतली आहे आणि लगेच ते साल मी एका मेन कापडामध्ये भरून ठेवले. आता तुम्ही म्हणाल आधी पण बटाटे धुतले, मग साल पण काढून घेतली, परत मग पाण्यातच टाकायचे होते, तर आधी धुण्याचा अर्थ काय होता? बरोबर आहे, पण बटाट्यांना माती खूप होती बाहेरून, त्याच्यामुळे मग मी आधी ते स्वच्छ धुवून घेतले एकदा आणि मग नंतर कट करून पाण्यात टाकले. पाण्यात तर टाकावेच लागतात आपल्याला नंतर, लाल पडू नये म्हणून, थोडा वेळ असला तरी. तर इथे मी पोळ्या करून घेते आणि पोळ्या झाल्या की मग आपण भाजी फोडणी देऊयात. पोळ्या तयार आहेत आणि अशा पद्धतीने एक काम आपलं झालेलं आहे. तर या आता पोळ्या मी झाकून ठेवते आणि सकाळपासून मी दूधसुद्धा घेतलेलं नाही आहे. आता 12 वाजत असतील आणि म्हणून मग मी इथे कॉफी केली आहे मला नाही. कॉफी घेतल्याच्या नंतर मी इथे आता बटाट्याची भाजी फोडणी द्यायला लागली आहे. सगळ्यात आधी तेलामध्ये मी मोहरी, जिरे नाही टाकले मी, कारण जिरे मी पुढच्या भाजीत वापरणार आहे, म्हणून इथे मी फक्त मोहरीचाच तडका काय म्हणतात फोडणी केली आहे. त्याच्यामध्ये बटाटे आधी परतून घेतले, मीठ टाकलं होतं मी बटाट्यात, ते मी रेकॉर्ड केले का नाही मला आठवत नाही आता. त्याच्यामध्ये मी हळद, तिखट आणि काळा मसाला थोडासा घालून परतलं आहे आणि थोडंसं ते फ्राय झाल्याच्यानंतर मग कट केलेला एकच टोमॅटो छोटा साईजचा टाकला आहे आणि सगळं व्यवस्थित छान परतल्या गेल्यानंतर पाणी टाकले आणि शिजवलं. आता जोपर्यंत ती भाजी शिजते तोपर्यंत मी पनीर भुर्जी करणार आहे आता. तर त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर इथे मी कट करून घेतली आहे. भाजी शिजत आली आहे आणि हे सगळं इथे कट करून ठेवलं आहे. तर सुरू करूयात आपण, भुर्जी बनवूयात. पनीर जे आहे ना ते मी धुवून घेतले. आता हे जे पॅकेटचं फ्रोझन पनीर असतं ते काय करतात, त्याचा शेप होल्ड करण्यासाठी मिठाच्या पाण्यात बुडवलेलं असतं ते, त्याच्यामुळे मग मी ते धुवून घेतलं एकदा. आणि इथे मी फोडणी केली आहे तेलात जिरे, कढीपत्ता, मिरची आणि कांदा टाकून मी व्यवस्थित लाल होईपर्यंत फ्राय केले आणि त्याच्यानंतर मग मी टोमॅटो टाकला. टोमॅटो टाकून पण व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर मग त्याच्यामध्ये हळद, तिखट असे नॉर्मल आपले बेसिक घरातले मसाले टाकलेत, जास्त काहीच नाही, फक्त हळद आणि तिखटच टाकले आणि व्यवस्थित परतून घेतले. आता यामध्ये मी पनीर कुस्करून घालते, काही काही पीसेस मी तसेच ठेवलेत. आता हे पनीर पाण्यात भिजवल्यामुळे काय झालं, ते मऊ झाले.
आणि त्यामुळे ते पटकन मिक्स कुस्करल्या जाते. आता सगळ्यात शेवटी मीठ घातलं आहे आणि last but not the least tomato ketchup घालते मी थोडासा, कारण त्यांनी थोडीशी आता दही पण घालतात बरं का, एखादा चमचा दही घातलं ना की मऊ होते भुर्जी आणि थोडंसं त्याला क्रीमी टेक्स्चर येतं. आता दही नव्हतं आज म्हणून मग मी टोमॅटो केचप घातलं आहे. टोमॅटो केचपनी पण टेस्ट खूप छान येते. तर इथे भुर्जी तयार आहे, बटाट्याची भाजीसुद्धा तयार आहे आणि पोळ्यासुद्धा तयार आहेत. सो अशा पद्धतीने स्वयंपाक तयार आहे आणि बाय the way खूप टेस्टी झालं होतं, सगळ्यात जास्त बटाट्याची भाजी.
तर 1 वाजलाय आणि सगळं जेवण म्हणून आपलं तयार आहे. मला आता खूप भूक लागली, सो मी जेवण करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसोबत भेटणारच आहोत लवकरच. तोपर्यंत नमस्कार.